नमस्कार मित्रांनो, आज 18 ऑगस्ट. आज महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांना अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. खूप जबरदस्त पाऊस दुपारनंतर काही भागांमध्ये पडण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये सकाळपासूनच पावसाचा जोर राहील, तर काही ठिकाणी दुपारनंतर संध्याकाळपर्यंत जोरदार पावसाचा अंदाज आहे, तर काही भागांमध्ये रात्री मध्यरात्री देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज 18 ऑगस्ट. आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मराठवाड्यातील काही परिसरामध्ये रात्रभर खूप पाऊस झालेला आहे. आज सकाळपासून देखील या परिसरामध्ये पावसाचा जोर कायम आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता, लातूर, उदगीर, देगलूर, अहमदपूर, पारली या भागांमध्ये सकाळपासूनच पावसाचा जोर आहे तो राहण्याची शक्यता आहे. हलका ते मध्यम तर काही भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. आसपासचा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील पावसाचा जोर जास्त राहील. नांदेडचा दक्षिण भाग, माजलगाव, केज सकाळपासूनच ढगाळ वातावरणासह हलका मध्यम तर भाग बदलत मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. इतरत्र मित्रांनो राज्यात सकाळपासूनच सर्वदूर असे ढगाळ वातावरण बघायला मिळत आहे. दुपारपर्यंत काही काही भागामध्ये सूर्यदर्शन आपल्याला बघायला मिळेल, परंतु दुपारनंतर पुन्हा काही जिल्ह्यांना पावसाचा अलर्ट आहे. काही भागांमध्ये खूप जबरदस्त पाऊस होण्याची शक्यता आहे. दक्षिण कोकण आणि दक्षिण कोकणालगतचा जो काही परिसर आहे, रत्नागिरी आसपासचा भाग, रायगड, तसेच पुणे विभागाचा सांगली, सातारा, कोल्हापूरचा कोकणालगतचा परिसर, या परिसरामध्ये रात्रभर देखील जोरदार पाऊस झालेला आहे. सकाळपासूनच काही परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. दक्षिण कोकणामध्ये देखील सकाळपासूनच पावसाचा जोर कायम आहे. उत्तर कोकणामध्ये किनारपट्टी लगतच्या भागामध्ये पावसाचा जोर कायम राहील. इतरत्र विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे, तर दुपारनंतर बऱ्याच भागांमध्ये पाऊस जो आहे तो वाढण्याची शक्यता आहे. दुपारपर्यंत आपण स्क्रीन बघू शकता, नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये तसेच संपूर्ण कोकण पट्ट्यामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये सर्वाधिक पावसाचा जोर नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये आज राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये इगतपुरी, शहापूर, जुन्नर, जव्हार हा जो परिसर आहे या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच इकडे उत्तर भागामध्ये अहवा, व्यारा, नवापूर, नंदुरबार या भागांमध्ये देखील बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला दुपारनंतर बघायला मिळेल. पश्चिम पट्ट्यामध्ये पावसाचा जोर आहे तो जास्त राहील. बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार तर काही काही भागामध्ये अति जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो.
राज्यात अहिल्यानगर आणि आसपासच्या भागामध्ये देखील आज जोर जास्त राहील. दक्षिण मराठवाड्यात नांदेड, लातूर, धाराशिवमध्ये आज जोर जास्त आहे. दुपारनंतर आणखी या परिसरामध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात दुपारनंतर सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळत आहे. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड सर्वच भागामध्ये हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. दुपारनंतर पाऊस या परिसरामध्ये वाढण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, दुपारी आणि दुपारनंतर आपण स्क्रीनवर बघू शकता नागपूर विभागामध्ये सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण निर्माण होऊन ठिकठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या सर्वच भागांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर अमरावती जिल्ह्यामध्ये देखील मध्यम ते जोरदार तर काही काही भागामध्ये अतिजोरदार पाऊस दुपारनंतर बघायला मिळू शकतो. आपण स्क्रीनवर बघू शकता अमरावती, आर्वी, अमरावतीत आसपासचा संपूर्ण परिसर, अकोला, बुलढाणा तसेच यवतमाळ या सगळ्या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार तर काही काही भागामध्ये अतिजोरदार पाऊस, काही परिसरामध्ये वाऱ्यासह हा पाऊस पडण्याची शक्यता आहे. विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता आहे. आज राज्यात संध्याकाळपर्यंत नाशिक आणि नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये पावसाचा जोर जास्त राहील. त्यामध्ये अहमदनगर, श्रीरामपूर, आसपासचा भाग, राहुरी, घोडेगाव, घारगाव या भागांमध्ये सर्वच ठिकाणी जबरदस्त पावसाचा अंदाज संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत आहे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये देखील कोकणालगतच्या भागामध्ये जोर जास्त आहे. इतरत्र थोडंसं विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. पुण्याच्या उत्तर भागामध्ये खेड, जुन्नर वगैरे अहिल्यानगर लगतचा जो परिसर आहे या परिसरामध्ये जबरदस्त पाऊस आज संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत होण्याची शक्यता आहे. ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.